आहोत की पहिली 15 मिनिटाच्या कॅन्डलचा जर अपसाईडला ब्रेक झाला तर इथे काय करायचं आपल्याला, कॉलमध्ये आपण जायचा विचार करू शकतो. आपण या ठिकाणी डाऊन साईडला जर ब्रेक झाला तर इथे आपण जे आहे पुटमध्ये जायचा विचार करू शकतो. इथे काय होतं, मार्केट जर गॅप अप ओपन झालं ना मित्रांनो, मार्केट हे शक्यतो जो गॅप आहे ना तो गॅप या ठिकाणी फिल करायचा प्रयत्न करतं. म्हणजे हे जे जवळपास 46,300 हे जे डाऊन साईडची लेवल आहे ना, हे आपले इथे पहिले टार्गेट या ठिकाणी बनू शकतं. <coughs> ठीक आहे, तर आता बघूया काय होतं. आपला EMA देखील मित्रांनो त्या ठिकाणी आला पाहिजे. आपला जर EMA जर या ठिकाणी ब्रेक झाला तर आपल्याला काय करायचं, या ठिकाणी आपल्या पॅटर्नवरती इथे आपल्याला डाऊन साईडचा ट्रेड किंवा इथे जर आपल्याला बुलिश ट्रेड भेटत असेल तर बुलिश ट्रेडचा इथे आपल्याला प्लॅन करायचा आहे. तर आता वेट अँड वॉच करून बघायचं आपल्याला की मार्केट कशा पद्धतीने या ठिकाणी येऊ शकतं. आपण बघूया की थोड्या वेळाने काय होतं मार्केटमध्ये. मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो की मार्केटमध्ये या ठिकाणी 100% आपल्याला या ठिकाणी आज कमीत कमी 1 ते 2 तरी ट्रेड या ठिकाणी EMAवरती भेटू शकतात. ठीक आहे, या ठिकाणी आता आपण परत लेवल काढूया की हाय आणि जो लो आहे तो मार्क करूया आणि जे टार्गेट आहे ते देखील आपण ड्रॉ करूया. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 5 मिनटं 2 मिनटाच्या टाईम फ्रेमवरनं देखील आपल्याला बघायचं आहे की आपण कुठे इथे आपल्याला एंट्री भेटू शकते. ठीक आहे, <coughs> ते खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. ह्या गोष्टी शक्यतो कोणी शेअर करत नाही आहे, कारण मित्रांनो मार्केटमध्ये जे आहे ना, आपण सेटअपवरती काम केलं ना, प्रॉफिट हा 100% होतो. जर आपण धावत्या मार्केटबरोबर पळत आहे, ठीक आहे, मार्केटवरती जात आहे, चला कॉलमध्ये एंट्री मारा, मार्केट खाली पडत आहे, पुटमध्ये एंट्री मारा, कोणताही सेटअप नाही आहे, तर तिथे आपला लॉस होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो की प्रॉपर सेटअप कशा पद्धतीने असतो. तर या ठिकाणी आपण थोडं पाठीमागे येतो आणि या ठिकाणी मग कालचं जे मार्केट होतं ना, हे पहा, इथे जे मित्रांनो काय झालं, या ठिकाणी जसं या ठिकाणी EMAचा आपल्याला ब्रेक दिला, एक ग्रीन कॅन्डल इथे आपल्याला भेटलेली आहे. ह्या ग्रीन कॅन्डलच्या क्लोजिंगवरती मित्रांनो जेव्हा आपण पुटमध्ये एंट्री मारतो तेव्हा EMAच्यावरती आपला छोटासा स्टॉप लॉस असतो आणि डाऊन साईडला कमीत कमी 1 ते 1.5 कॅन्डल या ठिकाणी आपण प्रॉफिट या ठिकाणी घेत असतो. त्याच्यानंतर बघता मित्रांनो की या ठिकाणी जर आता आपल्याला आज सेटअप भेटला तर या ठिकाणी आपण ट्रेड घेणार आहोत. ठीक आहे, जर सेटअप नाही भेटला तर या ठिकाणी आपण शांत बसून राहायचं आहे, मार्केट जायचं आहे तिकडे जाऊ द्या, आपल्याला काहीही घेणं देणं नाही आहे. ठीक आहे, 2 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं <coughs> इथे जे आहे मला असं वाटतं की इथे आपल्याला ट्रेड हा भेटलाच पाहिजे. ठीक आहे, मार्केट या ठिकाणी थोडंसं खाली यायचा प्रयत्न करतं, खाली येते म्हणजे मित्रांनो या ठिकाणी EMAला हे 100% एक तरी वेळेस इथे टच करतं आणि तेव्हा तिथे आपल्याला समजतं की इथे आपल्याला काय करायचं आहे. ठीक आहे, इथे जर बघताय तुम्ही की या ठिकाणी हे टार्गेट आहे आपलं 300पर्यंत हे आज दिवसभरामध्ये मित्रांनो या ठिकाणी येऊ शकतं. ते आत्ता येणार की दुपारी 12च्या की काय म्हणतात दुपारी 12च्या सेकंड हाफमध्ये येणार हे अजून माहीत नाही. आपण निफ्टीमध्ये देखील बघूया की निफ्टीमध्ये आपल्याला या ठिकाणी प्लॅन भेटू शकतो का, कारण निफ्टी देखील मित्रांनो गॅप अप ओपन झालेली आहे. कालचा व्हिडिओ ज्यांनी कोणी बघितला असेल त्यांना माहिती आहे की या ठिकाणी 21,850च्या वरती आपल्याला वरती आपल्याला या ठिकाणी कॉलचा या ठिकाणी प्लॅन करायचा होता. ठीक आहे, मार्केट गॅप अप ओपन झालेला आहे <coughs> आणि मार्केट फ्लोमध्ये वरती जात आहे. वरती जात आहे तर जाऊ द्या, कुठपर्यंत जाईल हे कोणाला माहीत नाही मित्रांनो, जाते जाऊ द्या. आपण फक्त आपला जो सेटअप आहे ना त्या सेटअपवरती काम करायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आज जर EMAचा ब्रेक दिला मार्केटनी तर शक्यता आहे की मार्केट काय करणार, आजचा जो लो आहे, आजचा लो म्हणजे आजची जी ओपनिंग आहे ना तिथपर्यंत येऊ शकतं, किंवा ओपनिंगच्या खाली जर या ठिकाणी ब्रेक दिला तर मार्केट काय करू शकतं, जो गॅप आहे तो गॅप देखील मित्रांनो या ठिकाणी फिल करायचा इथे प्रयत्न करू शकतं. तर फक्त काही या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता की आपण EMAचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे, आपला जो सेटअप आहे तो कशा पद्धतीने वापरायचा आणि त्यानुसार मित्रांनो मार्केटमध्ये सेटअप जोपर्यंत आपल्याला भेटत नाही तोपर्यंत इथे एंट्री मारायची नाही. जर आपण फ्लोमध्ये एंट्री मारली, सेटअप भेटत नाही आहे तर इथे आपला लॉस होऊ शकतो. ठीक आहे, वेट अँड वॉच करूया आपण, बघूया की मार्केटमध्ये जर आपली इथे आपल्याला एक डाऊनसाईडला या ठिकाणी ट्रेड भेटू शकतो, सेटअप आहे इथे दिसत आहे, पण थोडासा आपल्याला वेट करावा लागेल इथे. ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता की EMAच्या खाली एकदम प्रॉपर आपला सेटअप तयार झालेला आहे आणि या ठिकाणी मला थोडा लेट झाला मित्रांनो स्क्रीन या ठिकाणी रेकॉर्ड करायला. या ठिकाणी मी ट्रेड घेतला आणि या ठिकाणी मित्रांनो माझा स्टॉपलॉस देखील हिट झाला, पण या ठिकाणी मी अगेन ट्रेड घेतला आणि इथे जे आहे की जवळपास एक छानपैकी 1,500 रुपयाचं प्रॉफिट इथे बुक केलेलं आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं, इथे बघता मित्रांनो तुम्ही जे की तुम्हाला 5 मिनिटावरती देखील इथे EMAचा ब्रेक झालेला दिसतो आणि आपली जी 2 मिनिटाची टाईम फ्रेम आहे त्याच्यावरती देखील इथे ब्रेक झाला आहे आणि छानपैकी सेटअप भेटलेला आहे. तर माझं म्हणणं एकच आहे मित्रांनो की कधी पण तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा येता तेव्हा काय करायचं की आपला जो सेटअप आहे त्याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवायचा आहे. ठीक आहे, आता निफ्टीमध्ये जर बघितलं तुम्ही, निफ्टीमध्ये आपण बघूया काय होतं आहे. निफ्टीमध्ये देखील मित्रांनो एकदम जबरदस्त, एकदम बुलिश सकाळी मार्केट होतं. अजूनही EMAच्या खाली आलेलं नाही. EMAच्या खाली मित्रांनो जेव्हा सस्टेन होईल, सेटअप भेटेल ना, तेव्हा अगेन जे ओपनिंग आहे तिथपर्यंत आपल्याला टार्गेट इथे भेटू शकतं. 5 मिनिटावरती देखील खूप लांब आहे हे. तर आपल्याला कसं आहे, ह्या गोष्टी आपल्याला मित्रांनो कोणी सांगत नाही, छोट्या छोट्या गोष्टी तर आपल्याला ह्या शिकाव्या लागतात. ठीक आहे, हे आपण शिकायचं व्यवस्थितपणे आणि या ठिकाणी मार्केटमध्ये जेव्हा पण आपल्याला सेटअप भेटेल तेव्हा इथे आपण जे आहे प्रॉपर सेटअपवरती इथे कमी क्वांटिटीनी स्कॅल्पिंग करायची आहे. दिवसाला कमीत कमी इथे जे आहे आपण 1000 ते कमीत कमी 2,000 ते 3,000 रुपये सहज इथे प्रॉफिट इथे आपण घेऊ शकतो. फक्त आपल्याला एकच काम करायचं आहे की आपला जो सेटअप आहे त्याच्यावरती आपल्याला ठाम राहायचं आहे आणि आपल्याला काम करायचं आहे. मित्रांनो इथे आता जवळपास 1 वाजून 38 मिनटं झालेली आहेत आणि मार्केटमध्ये बघताय तुम्ही आपला जो सेटअप आहे इथे आपल्याला छानपैकी ट्रेड इथे भेटलेले आहेत. <coughs> ठीक आहे, आपण ज्या पद्धतीने म्हटलं होतं EMAचा ब्रेक झाला तरी ते आपण पुटमध्ये जायचं, इथे EMAचा ब्रेक पण झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघताय की खाली मार्केट येऊन इथे काय झालं, एक ग्रीन कॅन्डल तयार झाली. या ग्रीन कॅन्डलमध्ये मित्रांनो इथे जर आपण एंट्री केली नाही, छानपैकी इथे आपल्याला 2 कॅन्डल इथे प्रॉफिट भेटलेला आहे. म्हणजेच कमीत कमी 2 ते 2.5 मिनिटामध्ये मित्रांनो या ठिकाणी आपण सहज 1000 ते 1500 रुपये इथे प्रॉफिट बुक करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे अपसाईडला देखील इथे ब्रेक दिलेला आहे, पण आपली कंडिशन काय आहे की ब्रेक दिल्यानंतर एक रेड कॅन्डल EMAच्या जवळपास बनली पाहिजे, पण मार्केट वरती गेलं, साईडवेज झालेलं आहे. असा पॅटर्न देखील मित्रांनो खूप महत्त्वाचा असतो. मार्केटच्या फ्लोमध्ये असताना त्या फ्लोमध्ये मार्केट काय करतं या ठिकाणी शक्यतो ब्रेक द्यायचा प्रयत्न करतं आणि ब्रेक देऊन बघा तुम्ही कशा पद्धतीने जबरदस्त मुवमेंट इथे झालेली आहे. त्याच्यानंतर इथे आपण पुढे बघितलं मित्रांनो, तिथे दिसते प्रॉपर आपला जो सेटअप आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो की सेटअपचा वेट करा. हे पहा, हे जे ग्रीन कॅन्डल आहे ना, हे आपलं कन्फर्मेशन असतं मित्रांनो की आपल्याला डाऊन साईडला जायचं आहे. छोटासा स्टॉप लॉस EMAच्या वरती आणि खाली बघताय तुम्ही 1 ते 1.5 कॅन्डलमध्ये मित्रांनो आपल्याला इथे कमीत कमी एक 30 ते 40 पॉईंट सहज प्रॉफिट इथे होतं. फक्त ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, समजून घ्या. मार्केटमध्ये आता मार्केटमध्ये जर EMAच्या वरती मार्केटनी जर सेम पॅटर्न दिला आपल्याला तर एक आपल्याला बुलिश मुवमेंट थोडीशी पाहायला भेटेल, किंवा या ठिकाणी सेम निगेटिव्ह पॅटर्न जर दिला तर इथे एक थोडीशी डाऊन साईडला मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटू शकते.